Amravati जिल्ह्यातल्या भातकुली तहसील अंतर्गत येत असलेले श्री गणोजा देवी म्हणजे महाराष्ट्रातल्या अनेक कुटुंबांचे कुलदैवत आहे. असे म्हणतात की Amravati जिल्ह्यातल्या गणोरी गणोजा येथील एक भाविक भक्त नित्य नेमाने कोल्हापूर येथील आई श्री महालक्ष्मीच्या दर्शनाला जात असे. कालांतराने वृद्धापकाळामुळे त्या भक्ताचे जाणे येणे होऊ शकले नाही. त्यामुळे त्याने मनोभावे आईला प्रार्थना केली, आई, आता माझे येणे होऊ शकत नाही. तेव्हा आई श्री महालक्ष्मीने तू कोल्हापूर येथून सरळ तुझ्या गावापर्यंत गणोरीपर्यंत चालत राहा, मी तुझ्या मागोमाग तुझ्यासोबत येते असा आशीर्वाद दिला. मात्र आपले गाव जवळ येताच त्या भक्ताला आपल्या मागे आई येत आहे की नाही हे पाहण्याचा मोह अनावर झाला. त्याने गणोजा हे गाव येताच मागे वळून बघितले आणि तेथेच आई श्री महालक्ष्मी अंतर्धान पावली व गणोजा येथे तिने वास्तव्य केले अशी ही आख्यायिका आहे. त्यामुळे गणोरी व गणोजा येथील अंतर अगदी नदीच्या पलीकडे असताना सुद्धा आई श्री महालक्ष्मीने गणोजा या गावामध्ये आपले वास्तव्य केले. श्री क्षेत्र गणोजा हे गाव Amravati वरून भातकुली व भातकुलीवरून अगदी 10 किलोमीटर अंतरावर आहे. येथे दिवाळीच्या सुट्या, नवरात्र, नाताळाच्या सुट्या, शनिवारी व रविवारी भाविक येऊन गर्दी करीत असतात. महाराष्ट्रातल्या अनेक कुटुंबाचे हे कुलदैवत असल्यामुळे येथे अनेक कुटुंबे आपल्या कुलदैवतेला कुलाचार करण्याकरिता गर्दी करीत असतात. असे हे देवीच्या अनेक शक्तिपीठांपैकी एक असलेले शक्तिपीठ म्हणजे श्री क्षेत्र गणोजा देवी. सपना कोलटेके, Vidarbha news, Amravati.